रामराम मंडळी, मी शिवमच बोलतोय, त्या बाळू पेंटर्स पोर. आजपासून आपण एकत्र इतिहास शिकायला सुरुवात करूया. इतकं घाबरू नका हो, इतिहास म्हणजे फक्त तारखा आणि लढाया नाहीत, तर तो आपली गोष्ट आहे, आपल्या पूर्वजांची गोष्ट. बरं, तर आजचा पहिला प्रश्न, इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे आपला भूतकाळ, आपले पूर्वज काय करत होते, कोणते राजे होते, काय काय घडलं आपल्या देशात, ह्याची सगळी माहिती म्हणजे इतिहास. जसं आपल्याला आठवतंय की आपण परवा भाजीपाला आणायला गेलो होतो किंवा गावच्या जत्रेला गेलो होतो, तसं आपल्या देशाला पण आठवणी असतात. ह्याच आठवणी जपून ठेवणं म्हणजे इतिहास. आपल्या गावात जुना वाडा आहे ना, तो कोणी बांधला, किती वर्षापूर्वी बांधला, असं विचारलं की अजून म्हणतात, हा ते माझ्या आजाच्या टायमिंगचं आहे बघ. म्हणजेच तिथून इतिहासाची सुरुवात होते. इतिहास शिकणं म्हणजे फक्त पुस्तक वाचणं नाही, तर आपल्या मातीशी, आपल्या माणसांशी जोडणं. चला तर मग पुढच्या भागात पाहूया आमच्याच गावचा इतिहास, आमच्या शिवपट्टणचा इतिहास, मराठेशाहीच्या अंतिम शौर्यगाथेचा इतिहास. परत भेटूया लवकरच. तोवर हसत राहा आणि शिकत राहा.